नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन आलेलो आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सरकारनं आता बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता आपलं सेवा केंद्रातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार नाही, तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्या अर्जांची नोंदणी करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. राज्य सरकारनं या संदर्भातील जी आर देखील काढलेला आहे, पण यामुळं आपलं सेवा केंद्र चालकांमध्ये नाराजी पसरलेली आहे. नेमकं त्याचं कारण काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. शासनानं आपलं सेवा केंद्र चालकांना विश्वासात न घेता, थकीत मानधनही न देता हा निर्णय घेतला असा आरोप केंद्र चालकांनी केला आहे. आतापर्यंत आपले सेवा केंद्र यांनी लाडकी बहीण योजनेच्या ज्या नोंदणी केल्या आहेत त्यांचं मानधन शासनानं आम्हाला दिलेलं नाही. तसंच आता आम्हाला विश्वासात न घेता हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आता नेमकं अर्ज स्वीकारण्याचा अधिकार कोणाकडून रद्द झालेला आहे हे आपण बघूया. बघा, आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, सी आर पी अंतर्गत शहरी ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर आणि ग्रामसेवक इत्यादी ठिकाणी आता अर्ज स्वीकारले जाणार नाही. त्यानंतर आता हा शासनाने निर्णय का बरं घेतला यासंबंधी माहिती जाणून घेऊया. आजच जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचे काम अंगणवाडी सेविकांद्वारे होणार आहे. या योजनेसाठी नोंदणीचं काम आता मर्यादित स्वरूपात येत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं राज्य शासनाच्या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, पण आता या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्यानं फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांद्वारेच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती असंही या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. तरीही हे जाणून घेतल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.